सोलापूरच्या शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सोलापूर शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यावर आर्थिक फसवणूक आणि दमदाटी केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आल्याने खळबळ उडाली आहे. कार खरेदी व्यवहारात फसवणूक करत दमदाटी केल्याप्रकरणी भादवी कलम चारशे वीस, चारशे सहा, पाचशे सहा आणि चौतीस प्रमाणे हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान यावरून आता जिल्ह्यातील राजकीय वातावरण तापलेलं असून आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळत आहेत. दत्तात्रेय मुनगा पाटील, वय वर्ष एकोणचाळीस वर्ष, सृष्टीनगर, अक्कलकोट नगर, सोलापूर या व्यावसायिकानं दिलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दत्तात्रेय मुनगा पाटील यांच्यासोबत काही दिवसांपूर्वी मनीष काळजे यांनी चार चाकी वाहनाचा सौदा केला होता. यावेळी एक लाख रुपये ॲडव्हान्स देऊन काळजे यांनी वाहन नेले होते. मात्र उर्वरित तीन लाख रुपये अद्याप मिळाले नसल्याने आपली फसवणूक झाल्याचा आरोप करत दत्तात्रय पाटील यांनी पोलिसात धाव घेतली होती. त्यामुळे शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांच्यासह आकाश मुदगल या दोघांविरुद्ध एम I D C police ठाण्यात आर्थिक फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसात पाटील यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की ज्यांचा जुनी चारचाकी वाहने विक्रीचा व्यवसाय असून ते पुणे, मुंबई येथून चारचाकी वाहने विकत आणून सोलापूर शहरात विकत असतात. दरम्यान चार जानेवारी रोजी पाटील यांच्या ओळखीचे आकाश मुदगल यांनी मनीष काळजे यांना चारचाकी गाडी घ्यायची असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे पाटील यांनी त्यांना काही चारचाकी गाड्या दाखवल्या. यातील एक गाडी काळजे यांनी पसंत केली. यावेळी पाटील यांनी गाडीची किंमत सांगितली आणि त्यांना चार लाख लाखांचा सौदा ठरला. दरम्यान यावेळी निकाळजे यांनी एक लाख रुपये ॲडव्हान्स देऊन उर्वरित तीन लाखाची रक्कम दोन दिवसात देण्याचं सांगितलं. मात्र अनेकदा पैसे मागून देखील निकाळजे यांच्याकडून रक्कम येत नसल्यानं आपली फसवणूक झाल्याची पाटील यांची खात्री झाली. त्यामुळे त्यांनी पोलिसात धाव घेत गुन्हा दाखल केला.